आहे. आता ज्यांना ज्यांना बक्षीस मिळालंय त्यांना खूप खूप अभिनंदन त्यांचं. नसेल त्यांना खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छा यासाठी की आता पुढच्या वेळेस जेव्हा केव्हा स्पर्धा होईल तर तेव्हापर्यंत, तोपर्यंत सर्वांनी आता ज्यांना मिळालं नाही त्यांनी तयारी करायची आणि पुढच्या वेळेस ह्या सर्वांना काय करायचंय, सर्वांच्या पुढे जायचं आहे. आपल्याला बक्षीस मिळेल याची सर्वांनी तयारी करायची. त्यासाठी आमचा मुलगा अभ्यास करत नाही, आमचा मुलगा नुसता मोबाईल खेळतो, आमचा मुलगा नुसता टीव्ही पाहतो, आमचा मुलगा नुसता सोशल मीडिया पाहतो, आमचा मुलगा नुसता युट्यूब पाहतो, अशा आईवडील तक्रारी करतात. पण माझी आई मला काय म्हणायची, तुला भूक लागते का नाही, साहेब बनणार आहेस, असं मला आई म्हणायची. मी खूप चिकट होतो, खूप ध्येयवादी होतो, खूप निश्चयी होतो, दृढ निश्चय करायचो की आज मला दिवसभरात एवढं पुस्तक वाचून पूर्ण करायचं आहे. मी दिवसभरामध्ये एक एक पुस्तक पूर्ण करायचो वाचून. एक पुस्तक वाचून म्हणजे नुसती ओळी पानं ओरडत नव्हतो. काहीतरी वाचलंय म्हणून मी आज तुमच्या समोर उभा आहे. आपल्याला जीवनामध्ये जर काय व्हायचं असेल, जर काय घडायचं असेल, बनायचं असेल, तर पहिल्यांदा आपल्याला स्वप्न पाहावं लागतं. तोपर्यंत आपल्याला निश्चय करता येत नाही, म्हणून आपण पहिलं स्वप्न पाहिलं पाहिजे. स्वप्न पाहिल्यानंतर आपण ते स्वप्न पूर्ण करण्याकरता निश्चय केला पाहिजे. स्वप्न पूर्ण करण्याकरता आपल्याला दोन तीन गोष्टींची अत्यंत आवश्यकता पडते मित्रांनो. एक म्हणजे आपण पाहिलेलं स्वप्न जर पूर्ण करायचं असेल तर जीवनामध्ये शिस्तीला, स्वयंशिस्तीला, डिसिप्लिनला अतिशय महत्व आहे. स्वतःला शिस्त लावून घेणं गरजेचं आहे. स्वतः शिस्त लावली पाहिजे. कोणती गोष्ट, कोणतंही स्वप्न जर पूर्ण करायचं असेल तर मित्रांनो, कठोर मेहनतीची, प्रामाणिक कठोर मेहनतीची आपल्याला आवश्यकता पडते. आपण आपलं स्वप्न पूर्ण करण्याकरता प्रामाणिकपणे कठोर मेहनत केली पाहिजे.